आज जगभरात जागतिक आदिवासी दिवस मोठ्या उत्साहात सुरू आहे. तर आज मनोरमध्ये आपल्याला विविध कार्यक्रमांचे आयोजन आपल्याला बघायला मिळतात. तर आपल्यासोबत आदिवासी एकता परिषदेचे अध्यक्ष संतोषजी चनाटे आहेत, त्यांनाच विचारूया आजच्या जागतिक आदिवासी दिनानिमित्त काय बोलणार.
आजच्या जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्ताने आणि रक्षाबंधनाच्या निमित्ताने मी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. आजचा दिवस हा युनोने आपल्याला जागतिक आदिवासी दिवस म्हणून दिलेला आहे. हा दिवस आपल्या संस्कृतीच्या रक्षणासाठी, आपल्या हक्कासाठी, त्यासोबत आपले जे युरोपियन लोकांनी जे अमेरिकेमध्ये नरसंहार केला, असे आपल्या मूल निवासी जे मारले गेले त्यांच्या आठवणीसाठी, त्यांना श्रद्धांजली देण्यासाठी, त्यासोबत भारतामध्ये आपण आपले राजे रजवाडे होऊन गेले, आपले क्रांतिकारक होऊन गेले, आपले महापुरुष होऊन गेले, या सगळ्यांची आठवण काढण्याचा आणि त्या सगळ्यांच्या स्मृतीला स्मरण्याचा असा हा दिवस आहे. मी सर्व आदिवासी बांधवांना असं म्हणतो की आदिवासी दिवस दिन, जागतिक मूलनिवासी दिन साजरा करत असताना आपण सगळ्यांनी आपल्या भारतातल्या आदिवासींनी जे शौर्य गाजवलं, जे आपले क्रांतिकारक आहेत, जे आपले इथे आपण राज्य करत होतो ते आपले राजे आहेत, त्यासोबत आपली जी संस्कृती आहे, परंपरा आहे, याला आठवलं पाहिजे आणि ही सगळी संस्कृती दाखवण्याचा प्रयोग आजच्या दिवशी आपण केला पाहिजे असं मला वाटतंय. आजचा दिवस हा डीजेवर नाचण्याचा नाही. काही तरुण मंडळी डीजेवर नाचत असतात, पण डीजेवर न नाचता आपण तासावर नाचावं, गौरीवर नाचावं, आपले पारंपरिक नाच आहे ते आज जगाच्या समोर आणावं. जे आज आमच्या परंपरा लुप्त व्हाव्या लागल्या त्याच्या निमित्ताने या आपल्या कला परंपरा आहेत त्या आपण लोकांना दाखवाव्यात, त्या जागृत कराव्यात असं मला सांगावं असं वाटतं. आज आम्ही या ठिकाणी मनोरला सुद्धा हाच प्रयत्न केला आहे. डीजेवर न नाचता आम्ही तारपा नृत्य, गौरी नृत्य असं ठेवलंय. हा आजचा दिवस नेमका काय हे समजवण्यासाठी एक चांगले प्रभावशाली असे वक्ते इथे आणले, त्यांनी या ठिकाणी मार्गदर्शन केलं. मी सगळ्यांना विनंती करतो की आपण अशा पद्धतीने जागतिक आदिवासी दिन साजरा करावा आणि भारताने आपल्याला जो जनजाती गौरव दिवस बिरसा मुंडा जयंती पंधरा नोव्हेंबर दिलेला आहे, त्या दिवशी सुद्धा आपण मोठ्या प्रमाणात संपूर्ण भारतात सर्व आदिवासी समाजाने जो आमच्या शौर्याचा, आमच्या क्रांतिकारकांचा दिवस आहे पंधरा नोव्हेंबर, तोही मोठ्या पद्धतीने साजरा करावा असे विनंती सगळ्यांना करतो.
दिन नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन. काय हा आदिवासी दिन आहे, कुणाकडून आलेला आहे, तर हे सुद्धा आपल्या युवा पिढीला माहिती पाहिजे. का फक्त कोणीतरी बोलावले आणि म्हणून आम्ही तिकडे आलो आणि मग तिकडे जे नको करायचं ते करत सुटलो, तर असं सुद्धा आपल्याला होऊ नये. म्हणून आपण ह्या विषयाकडे पण थोडंसं लक्ष देऊन ऐकलं पाहिजे. तर जेव्हा चौदाशे चौऱ्याण्णव बरोबर ना, ह्या दिवशी जेव्हा संयुक्त राष्ट्रसंघांनी एक तर जाहीर केला की हा तुम्हाला जागतिक आदिवासी दिन, आणि त्यांना हा देण्यासाठी भाग पडलं. का दिला असेल, बरोबर का, त्याच्या मागची कारणं काय ही सुद्धा आपण जाणून घेतली पाहिजे. आणि त्या कांबडी नाचात असं लिहून ठेवलेलं आहे मौखिक. आपली इतकी महान संस्कृती आहे का जी लेखी नाही झाली त्याचं, नाहीतर आज कुठे ना कुठे गेलो असतो आपण, त्याची लेखी कोणी केलं नाही. तर ते काम आत्ताच्या युवांवर आहे. मी आहे, माझ्यासारख्या अशा अनेक तरुणांना ते काम आपल्याला पुढे आणायचं आहे. तर त्या कांबडी नाचाचे एक गीत आहे की शेतातले मळे ना भातावरचे टोळे, शेतातले मळे भातावरचे टोळे, ना भाताला कणीस येऊ दे येऊ दे र, ना तारपा पावेरा वाजू दे र. तारपा कधी वाजवायचा आहे हे त्या गीतामध्ये सांगितलेलं आहे, बरोबर की नाही. ही सगळी आपली संस्कृती कुठे लेखी नाही, म्हणून आजच्या घडीला आपण केव्हाही तारपा वाजवत असतो. तर हे कुठेतरी आपण विचार केला पाहिजे की तारपा केव्हा वाजवला पाहिजे, बरोबर की नाही. तर हे छोटे छोटे याच्यातले उदाहरण आहेत. आपण सगळे जण जाणून आहात की सुयारीन म्हणजे आताची आधुनिकच्यातली आशा वर्कर, बरोबर की नाही. पण आता पहिल्यांदा जी बाळंतपण करायची ती सुयारीन, आणि जो झोळी बांधण्याचा आपला कार्यक्रम आहे तो आहे की त्याच्यामध्ये जो कान मंत्र दिलेला आहे तो तो आपला जीवनाचा म्हणजे जीवन जगण्याचा मंत्र आहे की सगळ्या पद्धतीने कशा पद्धतीने ती वर्णन करते. की आजच्या घडीला एक बॅनरवरती मी नाव बघितलं की सबसे श्रेष्ठ ग्रामसभा, बरोबर की नाही, की आपलं आहे ते कुठे श्रेष्ठ झालं पाहिजे.
अरे धरती मातेची साथ आम्हाला, आम्ही आलो नाचाया. धरती मातेची साथ आम्हाला, आम्ही आलो नाचाया. आलो का गणनाचाया गणनाचाया, आम्ही आलो का गणनाचाया गणनाचाया, आम्ही आलो का गणनाचाया गणनाचाया, आम्ही आलो का गणनाचाया गणनाचाया. मातेची आम्ही आलो नाचाया.